जिल्हा परिषद उर्दू उच्च प्राथमिक शाळा रायपूर येथे रिक्त शिक्षकांची भरती करा, अन्यथा लोकशाही मार्गाने आंदोलन छेडण्यात येईल, गावकऱ्यांचा इशारा. सरपंच, उपसरपंच व सदस्य ग्रामपंचायत रायपूर तथा अध्यक्ष, उपाध्यक्ष व सदस्य शाळा व्यवस्थापन समिती व पालकवर्ग रायपूर यांनी 22/9/2025 रोजी जिल्हा परिषद उर्दू उच्च प्राथमिक शाळा रायपूर ही गावातील व तालुक्यातील प्रमुख व मोठी शाळा आहे. शाळेची विद्यार्थ्यांची पटसंख्या सध्या 500पेक्षा अधिक आहे. शाळेला शासनाकडून सच्च मान्यतानुसार एकूण 16 शिक्षकांची पदे मंजूर आहेत, परंतु प्रत्यक्षात फक्त 10 शिक्षक कार्यरत असून 6 शिक्षकांची पदे दीर्घकाळापासून रिक्त आहेत. मागील 2 वर्षापासून शिक्षक पदांवर भरती न झाल्यामुळं शिक्षकांची तीव्र कमतरता आहे. अभ्यासक्रम पूर्ण करण्यासाठी आवश्यक असणारे शिक्षण उपलब्ध नसल्यामुळे विद्यार्थ्यांना शिक्षण मिळत नाही. विशेष म्हणजे वर्ग 6, 7वा आणि विद्यार्थ्यांची पटसंख्या 136 असून यासाठी फक्त 2 शिक्षक विज्ञान व गणितसाठी आहे आणि सामाजिक शास्त्र व भाषा उर्दू इंग्रजी विषय शिकवण्यासाठी विशेष शिक्षक उपलब्ध नसल्यामुळे विद्यार्थ्यांचं शैक्षणिक नुकसान होत आहे. संगणकीय प्रणालीद्वारे 2025चा ऑनलाईन जिल्हा अंतर्गत झालेल्या बदलीमध्ये आसिफ खान, आयुब खान विषय शिक्षक भाषाची बदली मोताळा पंचायत समितीमध्ये झाली आहे. यांच्या जागी सादिक शहा, इब्राहिम शहा पंचायत समिती सिंदखेड राजा विषय शिक्षक भाषा म्हणून संगणकीय ऑनलाईन प्रणालीमध्ये जिल्हा परिषद उर्दू उच्च प्राथमिक शाळा रायपूर येथे बदली झाली असून सदर शिक्षक आजपर्यंत शाळेवर हजर झालेला नाही. RTE ॲक्टनुसार प्रत्येक विद्यार्थ्यास दर्जेदार शिक्षण देण्याची हमी शासनाची आहे, पण शिक्षकांच्या कमतरतेमुळे ही हमी पूर्ण होत नाही. शाळेतील रिक्त असलेल्या 6 शिक्षक पदावर तात्काळ नियुक्ती करण्यात यावी किंवा पर्यायी व्यवस्था करण्यात यावी. जिल्हा परिषदमध्ये अतिरिक्त शिक्षक असतील तर आमच्या शाळेत उपलब्ध करून द्यावे, जेणेकरून विद्यार्थ्यांचे होणारे शैक्षणिक नुकसान थांबेल. वरीलप्रमाणे मागण्या न मान्य झाल्यास पालकवर्ग, शाळा व्यवस्थापन समिती व गावकऱ्यांना विद्यार्थ्यांच्या शिक्षणासाठी लोकशाही मार्गाने आंदोलन करण्यात येईल. या आंदोलनाची व यातून उद्भवणाऱ्या सर्व परिणामांची जबाबदारी जिल्हा परिषद प्रशासनावर राहील, असा इशारा निवेदनाद्वारे देण्यात आला आहे. लाईव्ह महाराष्ट्र झोन न्यूजसाठी चिखली तालुका प्रतिनिधी महेंद्र हेवाळे. ताजे अपडेट जाणून घेण्यासाठी लाईव्ह महाराष्ट्र झोन न्यूजच्या यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब करा, तसेच बेल आयकॉनवरती क्लिक करा.